नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आहे बार्शी शहरामध्ये. या ठिकाणी दोन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांचे विश्वासू आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांचे एकदम बदनामकारक जे आरोप केलेले आहेत, त्यासाठी आपल्याबरोबर काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याबरोबर आपण एकंदरीत बातचीत करणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अं, सर्वप्रथम तुमचे सर्वांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आपण एकदम थोडक्यात महत्वाचे मुद्दे घेणार आहे. मला एक सांगा, बार्शीमध्ये मी सकाळपासून व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु दोन तीन गावं मी फिरलोय, पण प्रत्येक गावात लोक घाबरताय. खूप मोठी दहशत आहे ह्या व्यक्तीची, लोक समोर यायला सुद्धा घाबरताय राजेंद्र राऊत यांना.
बरोबर आहे तुमचं की सत्तेच्या माध्यमातून पैसा आणि पैशाच्या माध्यमातून सर्वजण दहशत निर्माण करण्याचं काम मागच्या अडीच वर्षापासून ज्यावेळेस भाजपचं सरकार आले त्यापासून ह्या आमदारांची दहशत ह्या तालुक्यात आहे, परंतु ह्या तालुक्यातील जनता या दहशतीला जुमानणार नाही.
थोडक्यात एक एक मुद्दा आपण घेऊ. दादा, मला एक सांगा, मराठा आरक्षणाचं आंदोलन जवळपास वर्षभरापासून चालू आहे. आतापर्यंत खूप मोठे डाव खेळण्यात आलेले आहे, परंतु प्रत्येक डाव हा मराठ्यांनी हाणून पाडला जरांगे पाटलांनी. उदाहरण जर द्यायचे ठरलेच तर साताऱ्यामध्ये एक तेजस्वी चव्हाण नावाची जी बाई आहे, तिचे काय योगायोग, पत्रकार परिषद ती मॅनेज केली, मुख्यमंत्र्यांच्या गावातच ती काय योगायोग की साताऱ्यातला मराठा वेगळा आहे, इकडं कुणबी मराठा तर आम्हाला माहीतच नाही, ते जरांगे पाटलांनी आंदोलन तिकडे जालना मराठवाडा विदर्भात करावा, ते झालं. त्याच्यानंतर हे जी प्रसाद लाड ही व्यक्ती जी आज बोलायला लागली, तीच व्यक्ती जो चिपळूणमध्ये क्षत्रिय मराठा मेळावा झाला हे तुम्हाला जर माहित असेल तर या प्रसाद लाडनी मुंबईवरून, पुण्यावरून, औरंगाबादहून लक्झऱ्या भरून ती तो मेळावा भरवला व मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचा मोठा डाव रचला. त्यानंतर राणे असेल, कदम असेल, कोकणामध्ये इकडं मराठा शहाण्णव कुळी इकडं कोणी घेणार नाही, त्या ठिकाणी कोकणात सुद्धा मी गेलो तर ते मराठा बांधव म्हटले की आम्ही जरांगे पाटलांसोबत आहे. राणेंची राजकीय बाजू आहे त्याबद्दल काय वाद नाही, पण आम्ही जरांगे पाटलासोबत आहे. म्हणजे असे भरपूर डाव खेळण्यात आले, असे भरपूर डाव तुमच्यावर काही गुन्हे पण लादण्यात आले. आता हा खूप मास्टर माइंड डाव खेळण्यात येतोय. म्हणे की देवेंद्र फडणवीसांचं एम बी ए शिक्षण झालंय, म्हणजे ते मानस मानसशास्त्रामध्ये सुद्धा हुशार आणि विद्वान आहे व त्यांनी आता खूप मोठा डाव रचला जेणेकरून मराठ्यांमध्ये फूट झाली पाहिजे. दरेकर जे बोलताय, लाड जे बोलताय, आता राजेंद्र राऊत बोलायला लागले की देवेंद्र जरांगे पाटील तुम्ही सुपारी घेता, तुम्ही जे आहे ज्या आतापर्यंत ज्यांनी तुम्हाला दिलं, ज्यांनी आतापर्यंत काही नाही दिलं, तुम्ही त्यांना त्यांची सीट खासदार केलं लोकसभेत, त्यांना तुम्ही निवडून दिलं आणि आता तुम्ही पाडाची भाषा बोलताय. मराठ्यांमध्ये एकशे पंचेचाळीस आमदार म्हणजे आमदार आहे, तुम्ही म्हणता का एकशे तेरा पाडायचे, नेमके पाडायचे कोणाचे? तुम्ही आमचे मुद्दे क्लिअर करा, नाही तर गाठ माझ्याशी अशी डायरेक्ट जरांगे पाटलांना राजेंद्र राऊत यांनी धमकी दिलेली आहे आणि हा फडणवीसचा खूप मोठा डाव आहे.
दोन दिवसापूर्वी जे आमदार बोलले की मनोज दादांना किंवा काही प्रश्न विचारले त्यांनी, त्याची उत्तरं काल मनोजदादांनी दिलेलीच आहेत. परंतु जर ते ज्यावेळेस बार्शीला सभा होणार आहे ती सभाही होऊ देणार नाही असं काही त्यांचं वक्तव्य आलेलं आहे.
हा डायरेक्ट धमकी दिली तिने, तुम्ही हे माझे मुद्दे क्लिअर करा किंवा तुमची जी भूमिका आहे लेखी द्या. तुम्ही जे आघाडीकडून पहिल्यांदा लेखी घ्या का तुम्ही ओबीसी पन्नास टक्क्याच्या आत आरक्षणाला द्यायला आहे का तयार? तुम्ही एक तर लेखी घ्या, नाहीतर गाठ माझ्याशी इतिहास होईल असं होईल, तशा धमक्या दिल्या त्यांनी. आणि मी इथं सभा घेऊन देणार नाही. जरांगे पाटलांना चॅलेंज केलं, डायरेक्ट धमकी दिली.
अगोदर तालुक्यातील लोकांना तुम्ही चॅलेंज करा. मनोजदादा ही तर फार मोठी हस्ती आहे, कारण मनोजदादा बार्शीत शंभर टक्के येणार. गणपती झाल्यानंतर मनोजदादांची घोंगडे बैठक या ठिकाणी बार्शीमध्ये सर्व मराठा समाजाच्या वतीने घेण्यात येणारच आहे. परंतु एक लोकप्रतिनिधी या नात्याने आजपर्यंत तुमची जी वक्तव्य आहेत ह्याच्या मागचे बी वक्तव्य बघा तुम्ही, राजकीय वक्तव्य असतील आणि मनोजदादा एक निस्वार्थी माणूस असताना त्यांच्यावर आरोप करत असताना आपण कुठं आहेत हे बी पाहणं फार गरजेचं आहे. कारण मनोजदादावर आरोप करत असताना त्याच्यात काय तथ्य आहे का? आता त्यांनी जे आरोप केलेत किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून तुम्ही लेखी आणा, मी ह्या तिघ जणांकडून लेखी आणतो, अरे त्यांच्याकडनं लेखी आणून शासनाला जर आरक्षण देता येत असेल, हे आता लहान मुलाला सुद्धा कळतंय किंवा सत्ता कुणाची आहे. आज सत्ता तुमची महायुतीची आहे, आज तुम्हीच देऊ शकताय. मग मनोजदादांनी काल उत्तर देताना सांगितलंय की तुम्ही असं मला म्हणताय तर तुम्ही त्या तिघांकडनं लेखी आणा आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं त्यांच्याकडून लेखी घेण्याची जबाबदारी ही माझ्या मराठा समाज त्या ठिकाणी स्वीकारेल.
दादा मला एक सांगा, आता मी सकाळपासून फिरतोय, सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे की जे आमदार तुमचे जे बोलताय व धमक्या देताय की माझ्या मागे एवढं आहे, मराठा समाज असा आहे, मराठा समाज तसं आहे, व जरांगे पाटलांनी काय पूर्ण महाराष्ट्राचं काय मराठा समाजाला असे बरेच काही आरोप केले. बार्शीकर म्हणून सर्व तुमचे मराठा जे बांधव आहे बार्शीचे, नेमकं जरांगे पाटलांच्या बाबत तुमची काय भूमिका आहे?
बार्शी तालुक्यातील जनता आजपर्यंत मराठ्याचा एक तरुण कार्यकर्ता म्हणून राजेंद्र राऊत यांना उचलून धरलं तालुक्याने. आज त्यांची जी मागच्या वीस पंचवीस वर्षापूर्वीची परिस्थिती होती, चार ते पाच एकर सुद्धा जमीन त्यांची नव्हती. आज जे ते मोठे झाले ह्या समाजाच्या जीवावर झाले. एक मराठा समाजाचा तरुण कार्यकर्ता म्हणून त्यांना आजपर्यंत उचलून धरलं. आणि तुम्ही मनोज दादावर आरोप करत असताना तुमच्या ह्या पंचवीस वर्षातली हजारो एकर जमीन तुम्ही आज कशी मिळवली, आज जी तुमची प्रॉपर्टी झाली, हे झाकण्यासाठी आता हे सगळं डाव चालू आहे.
त्यांनी एक इतिहासाचं पण वर्णन केलं की मी असा होतो, मी तसा होतो, मी असं करील, मी तसं करेल, धमक्या दिल्या.
इतिहासाची पुनरावृत्ती करत असताना मी नाईक निंबाळकर घराण्यातील माणूस आहे. छत्रपतींच्या डायरेक्ट संबंध असलेला आमचं घराणं नाईक निंबाळकर.
निंबाळकर म्हटलं काय
आम्ही मूळ फलटणचे, पण आज वैरागला जहागिरी आम्हाला मिळालेली आहे. आज आमदार साहेब म्हणले की बार्शी तालुक्याची जहागिरी आम्हाला राऊताला मिळाली होती. आजपर्यंतचा इतिहास जर सगळा बघितला, कारण माझं एम ए झालंय हिस्ट्रीमध्ये, की कुठंच राऊत हे नाव तुम्हाला जरी पत्रकारांना कुठं दिसलं असेल तर मी त्यांना खुलं आवाहन करतो की ह्या या पुस्तकात हे नाव आहे आणि ह्यांच्या पूर्वजांनी कुठं काय बाबा लढाई लढली की रक्त सांडलं, ह्यांनी ह्यांचे धंदे वाचवायसाठी रक्त सांडलंय. हे काय सर्वसामान्य लोकांचं किंवा मराठा समाजाच्या लोकांसाठी रक्त सांडलेलं नाही.
दादा मला एक सांगा, तसा जर विचार केला तर धाराशिव असेल, तुमचं सोलापूर असेल, थेट राज ठाकरेला जबाब विचारणारे इथलं पब्लिक तुमचं, व या ठिकाणचं जे जरांगे पाटलांचा सपोर्ट असणारा खूप मोठा वर्ग व याच ठिकाणी असे कार्यक्रम राबवण्यात येतात, म्हणजे फोडाफोडी, म्हणजे हा खूप मोठा डाव रचण्यात येतोय. कारण की जी दरेकर जी भाषा बोलायला लागले ते आता राजेंद्र राऊत जे भाषा बोलतात, म्हणजे इथं कुठंतरी मराठ्यामध्ये फूट पडली पाहिजे, हा एक देवेंद्र फडणवीसचा डाव आहे. काय वाटतं तुम्हाला?
फडणवीस फडणवीसांनी आतापर्यंत बरेच डाव आखले, एक पाच सहा डाव आखले, ते सर्व फेल गेले त्यांचे. आणि हाही राजेंद्र राऊताला पुढं करून एक मराठा समाजाचा आमदार आणि त्याला खोटे नाटे आरोप मनोज दादावर करण्याचं काम आज हे फडणवीसामार्फतच होत आहे. कारण आज तुम्ही एवढं मोठं बोलत असताना तुम्हाला वरच्या शासनाची ताकद असल्याशिवाय तुम्ही मनोज दादावर बोलू शकत नाही, तुमची एवढी ताकद नाही. त्यामुळं आम्ही स्पष्ट बोलतो की ह्याला शासनाची रसद आहे.
दादा नमस्कार, आपलं नाव?
अरुण भगवान सावंत.
मला एक सांगा, जरांगे पाटलांवर जे आरोप होत आहे यामुळे अगदी सर्वसाधारण मराठ्यांच्या मनात सुद्धा त्याच्या ज्या भावना असतात त्या अगदी तीव्र होत आहे. म्हणजे नेमके फडणवीसच्या डोक्यात काय, फडणवीसांच्या डोक्यात नेमकं काय काय वाटतं तुम्हाला, नेमकं तुमचं काय मत आहे?
कालच्या वेळेचं जे लोक लोकसभेचा जे बार्शी तालुक्यानं जे लीड दिला ओमराजे निंबाळकरांना, त्याची एक कुठेतरी ह्यांना दहशत बसली आणि मराठा मराठ्यात एक मराठ्याचा आमदार ह्या तालुक्याचा आहे, एक त्यांना कुठेतरी राजकीय ताकद देऊन मराठ्याच्या त्यांनी फूट काढायचा सातत्याचा तो प्रयत्न आहे, भांडण लावणे.
भांडण
आणि परवा आम्ही वैरागमध्ये उपोषण केलं, ट्रॅक्टर आंदोलन केलं, आमच्यावर केसेस झाल्या सर्व मराठा बांधवांना बांधवावर, पण तरीही हा समाज झुकला नाही, कुणाच्या भीतीला घाबरलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही त्यांनी कितीही प्रयत्न केला किंवा जरांगे दादाची सभा होऊ नाही द्यायची, ह्याच्या आधी त्यांनी तो प्रयत्न केला तर ते वैरागमध्ये सक्सेस करून दाखवला. आणि उद्याचं आम्ही त्यांचं आव्हान बार्शी तालुक्यानं मराठा समाजानं स्वीकारलेलं आहे आणि दादांची सभा नक्कीच होणार आणि आमची एक मराठ्यांची एकजूट ही कायम राहणार.
घोंगडी बैठकी का आता सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण की ही जे वादाची जी ठिणगी पडते त्यामुळे आता येणारी घोंगडी बैठकीत काय वाटतं, जरांगे पाटलांमागे बार्शीकर जो आहे मराठा बांधव की मग राजेंद्र राऊतांच्या पद्धतीने ऐकणार?
शंभर टक्के जरांगे पाटलांचं निस्वार्थी समाजासाठी योगदान आहे. त्यांनी त्यांचा प्रपंच, मुलं बाळ, आपण एक दिवस जर घरी आपल्या जाऊ नाही शकलो तर आपली मनस्थिती ढासळती. आणि जरांगे दादांनी जी समाजासाठी त्याग केला आणि समाजावर जो काही फरक पडत चालला, मुली आजच्या काळात तरुणांना मिळाना गेलेत, हा एक मोठी खंत आहे. आणि आम्हाला एक एक शेतकरी पोरांना सत्य आहे, शेतकरी मुलांना कोण मुलगी द्यायला तयार नाही, नोकऱ्या नाहीत.
शेतकरी पोरांना मुली नाही मिळत.
एक कुठंतरी दादांच्या मनात एक भावना निर्माण झाली, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. हे सगळं करत असताना ज्या मराठा समाजाने हे राऊत म्हणणाऱ्यांना मराठ्याचा मुलगा म्हणून आमदार केलं आणि त्यांच्याकडनं वैराग मराठा समाजाला ही अपेक्षा नव्हती आणि दादांवर तर त्यांनी बोलायलाच नाही पाहिजे होतं. तुम्ही कुणाबद्दल बोलता, काय बोलता आणि कुणाच्या सांगण्यावरनं बोलता, ह्याचं एक त्यांनी थोडंसं कुठंतरी त्यांच्या स्वतःला आत्मचरित्र आत्मचरित्र करून पुढचे पावलं उचलावी.
दादा मला एक सांगा, आता तुम्ही एक अनुभव आहे, तुमचं एक वय पण आहे त्या पद्धतीचं, आतापर्यंत फडणवीसांनी खूप डाव टाकले. आता वास्तविक मी त्या फडणवीस डावावर भरपूर व्हिडिओ पण बनवले, पण आता व्हिडिओ बनवायला मला सुद्धा हे वाटतं, पण हे हे डाव टाकायचे बंद होत नाही, कारण की त्याच्यात काही साध्य पण होत नाही. काय वाटतं तुम्हाला, हा जो आता ते डाव जे टाकताय फडणवीस, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता जर तुम्ही त्यांच्या पूर्वीचे जे चेहऱ्यावरच तुम्हाला दिसल, त्यांचा चेहराच तुम्हाला उत्तर देईल. त्यांनी आतापर्यंत जे काही डाव टाकले त्यांच्या चेहऱ्यातच तुम्हाला त्याचं उत्तर बघायला मिळेल. आम्ही सांगायची काय आवश्यकता नाही.
दादा दादा आपलं काय ना?
अमोल भोसले. अमोल भोसले.
काय वाटतं एकंदरीत देवेंद्र फडणवीसचा वारंवार डाव टाकण्याचा जो कार्यक्रम आहे व आता मराठा समाजांमध्येच भांडणं लागले पाहिजे अशा पद्धतीचे एकंदरीत जरांगे पाटलांची बदनामी आपलाच मराठी माणूस करतोय आमदार म्हणजे राजेंद्र राऊत, काय नेमकं काय वाटतं?
त्यांनी सर्वतो प्रयत्न सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे की बदनामी करायची, पण त्यातनं जरी मराठ्याला आरक्षण देणं गरजेचं आहे. का तर माझ्या स्वतःच्या मुलीचं इंजिनिअरिंगला ऍडमिशन फक्त एक टक्क्यामुळे मिळालं नाही. जर ती आरक्षण जर असतं तर आज माझी नव्वद टक्क्याची मुलगी इंजिनिअरिंग झाली असती, ती होऊ शकली नाही फक्त ह्या आरक्षणामुळं. तर ह्या सरकारनं दिल्लीपासून गल्लीपर्यंत सरकार भाजपचं आहे, ह्यांनी द्यायला पाहिजे, एवढंच मी बोलतो.
काय वाटतं बार्शीकरांचं जर त्या बाबतीत जर म्हणायचं जर बोलायचं ठरलं तर राजेंद्र राऊतनी जे आरोप केलेले आहे एक प्रकारची बदनामी जरांगे पाटलांची केली आहे व माझ्या बरोबर खूप मराठा समाज आहे असं राजेंद्र राऊतांचं म्हणणं आहे. तर काय वाटतं बार्शीकर नेमके जरांगे पाटलांच्या मागे खंबीरपणे उभे राहणार का राजेंद्र राऊतांच्या मागे?
नाही, जरांगे पाटलाच्याच बाग बाजूला उभा राहणार. समाजासाठीच जरांगे पाटलांनी सगळं सगळा त्याग केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मागे समाज राहणार.
काय वाटतं हा जो देवेंद्र फडणवीसचा जो डाव आखलेला आहे याच्यात मराठा समाजामध्ये याच्यामुळे काही थोडीफार दिशाभूल किंवा फूट पडू शकते असं वाटतं का?
नाही, फूट पडणारच नाही. मराठा एकवटलेला आहे, मराठ्यात फूट पडणार नाही.
तुम्ही कायम गणपती करायला गेले का मारुती होतो, बरोबर?
हा, होणार, त्यांचा प्रयत्न चालूच आहे.
तर धन्यवाद मित्रांनो, आपण बार्शीकरमध्ये वैराग या गावातील मराठा बांधवाच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहे. तर सदैव जरांगे पाटलांसोबत आहे व आता कसं तर पाटील म्हणतात तसंच सगळ्यांच्या भूमिका आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G seven news, Vairag, Solapur.